कुठेतरी डिगडिकुली जमते का बघूया. हो, तिकडे आमचे वागरे साहेब आणि इकडे काही आमच्या रमेशजी चिकटे साहेब, ही जी मंडळी आहे यांचं चाललं होतं. तिकडे लकडे साहेब असतील, आमचे मधुभाऊ तर एक्सपर्ट आहेतच, कोणाला कुठे जुळवून घ्यायचं. त्या अलीकडे आधी लग्न जोडणारे जसे असायचे, या पटाच्या माध्यमातून हे पटशौकीन या नात्याने कुठे जोडता येईल व्यवस्थित नाता, ते पण बरोबर म्हणजे अशा पद्धतीचं काम करतात. मधल्या काळात बंदी देखील आलेली होती, त्याही काळामध्ये कुठेतरी चोरून लोपून ते व्हायचं. तिकडे देवपायलीच्या आपलं काय त्याला सातपुतीच्या भागामध्ये, नक्सलाइट एरियामध्ये हा एक प्रकारचा जो भाग आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये मागच्या जून पासून सुरू झालेलं, एक ऑक्टोबरच्या आज आपण अकरा तारखेपर्यंत पोहोचलोय. चार महिन्याचा कालावधी या पटामध्ये गेलेला आहे आणि अगदी व्यवस्थित, कुठलं वाद नाही, कुठलं विवाद नाही. आणि छोटे मोठे काही होतात, काही मंडळी असतात त्या पद्धतीची, पण आज हरणारे सोबतच इतर लोकांनी देखील समाजामध्ये या गोष्टीचं याचं काय म्हणू आपण त्याला, हे गौरवाने स्वीकारलं पाहिजे. इथे हरणारे जिंकणारे एकमेकाच्या आपण कुठल्याही कार्यक्रमामध्ये सुखामध्ये दुःखामध्ये जातोय, हीच खऱ्या अर्थाने पटाची परंपरा आहे. आपण एकमेकाचं अभिनंदन करतोय. राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये या गोष्टी अलीकडच्या काळात लुप्त झालेल्या आहेत, पण पटामध्ये ती परंपरा जोपासण्याचं काम केलेलं आहे. नावाजलेले पटशौकीन, एखादा व्यक्ती आजारी झाला तर त्याला नेमकं काय झालं ते नाडी परीक्षण जसं असते, इथे पटामध्ये देखील त्याच पद्धतीचं असते. आज या पटाची सांगता या निमित्तानं वकील साहेब आपल्यामध्ये कुठेच काही प्रॉब्लेम नाही, एकदम पद्धतशीर पटाचं चांगलं व्यवस्थित असते. पण माझी या निमित्ताने एक विनंती राहील, पट शौकीन येतात इथे साहेब, पण तन्सीच्या बाबतीमध्ये जो आपला एक निर्णय आहे, चार गाड्या जास्त घ्या ना, चार गाड्या कदाचित आधीच जास्त घ्या, नाहीतर चार महिने पट लांबतोय पण जोडी लागली नाही म्हणून तरीच बंद, ते मुख्य जनावर.
जो वकील साहेबांना निर्णय दिले, चांगले योग्य निर्णय दिले. येथील झेंडी मास्तर आमचे उमरेडचे, त्यांनी पण एक बी चूक न करता जेवढाही झेंडा पडला एक बी अपवाद न होता एकाही झेंडीचं ऑब्जेक्शन आलेलं नाही. मी त्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो. तसाच मी आपले मधुभाऊ आहे, मधुभाऊ जे जोडतोड करते त्यांचं पण मी मनापासून अभिनंदन करतो. न या कमिटीचे मंडळाचे जे पोरं जे नियोजन तयार, काही थोड्या बहुत गोष्टी भूलचूक होत असतात, पण इतकं चांगलं पट भरण्याचं ह्या मछलीमध्ये जे परंपरा आहे, यावर्षी पण चांगला उत्तम पट भरवला. जे कोणी हारले असेल मी त्यांना पण शुभेच्छा देतो का पुढच्या वेळेस चांगली तयारी करून, चांगले उत्तम आपले बैलाची तयारी करून या पटात याल, आणखी कोणत्याही शंकरपटात जाऊन विजयी व्हाल. समोरच्या भविष्यासाठी त्यांनाही मी शुभेच्छा देतो. मी ह्या पट कमिटीमध्ये या मछली गावाचं नाव चांगलं उत्तम वाढवलं त्याबद्दल त्यांचं बी मी अभिनंदन करतो आणि माझ्या नागपूर जिल्ह्याच्या तर्फे आणि माझ्यातर्फे सगळ्यांना, जो जितला असन त्यांनाही शुभेच्छा देतो, हारला असन त्यांनाही शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
समजू आम्हा समजू आम्हा फट्टर, नाद आहे असा आहे असा कट्टर, आमच्या मातीत मनात लुटून बसला ऐलयो खट्टर. अरे गिर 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 गिरक्या दांडे हे घाटात येत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच.